दुसऱ्या दिवशी सकाळी कोमल आणि अनिकेतला उशिरा जाग येते. तोपर्यंत घरातील सगळे उठले होते. कोमल घाईघाईमध्ये तिचं आवरते आणि खाली येते. आईकडे बघून, सॉरी आई, आज उठायला उशीर झाला. आई हसून, अगं सॉरी का बोलते तू? बरं चल, तुम्ही दोघं नाश्ता करून या. अनिकेत उठला आहे ना? हो आई, येतीलच खाली. तोच अनिकेत पण खाली येतो आणि ते दोघं मिळून नाश्ता करतात. तोच त्यांच्या इथे कोणीतरी येतं. ते दोघं नाश्ता करत असल्यामुळे त्यांना आई सांगत नाही. अनिकेत त्याचं खाऊन हॉलमध्ये येतो. अनिकेत समोरील व्यक्तीकडे पाहत हसत त्यांना हॅलो म्हणतो. तुम्ही कसे आहात? समोरील व्यक्ती पण हसून, मी मस्त, तू सांग तू कसा आहेस? मी पण मस्त. पाटील आज इकडे कसे काय? अनिकेत त्यांना विचारतो. तोच त्याचं लक्ष स्नेहाकडे जातं. हॅलो स्नेहा, कशी आहेस? मी मस्त अनिकेत, तू कसा आहेस? मी पण मस्त स्नेहा. अनिकेत पण चेअरवर बसतो आणि त्यांच्याशी बोलत असतो. पाटील बोलायला लागतात. अनिकेत, इथे आम्ही वेगळ्या कारणासाठी आलो आहोत. नाही म्हणजे मला माहिती आहे तुला आश्चर्य वाटत असेल की आम्ही इथे का आलो आहे ते. खरं तर आम्ही इथे तुला सॉरी म्हणायला आलो आहोत. अनिकेत गोंधळून, पाटील सॉरी कशाबद्दल? स्नेहा अनिकेतकडे पाहत, खरं तर तुझ्यावर विश्वास ठेवायला पाहिजे होता, पण आम्ही तुलाच चुकीचं समजत होतो. न्यूज ऐकून समजले की तुझी यात काहीही चूक नव्हती. अनिकेत त्यांच्याकडे पाहत, जे झालं त्याबद्दल तुम्हाला सॉरी म्हणायची काहीही गरज नाहीये. नाही अनिकेत, असं कसं सॉरी तर तुला बोलायलाच पाहिजे, कारण तेव्हा तुझं स्नेहासोबत लग्न ठरलं होतं. आम्हाला वाटत होतं तुझ्यामुळे आमच्या फॅमिलीला पण त्रास सहन करावा लागेल आणि आम्ही तुमचं दोघांचं लग्न मोडलं. अनिकेत हसत, जे झालं ते मी विसरण्याचा प्रयत्न करतोय, तुम्ही पण तेच करा. खरंच अनिकेत, तू खूप समजदार आहेस. अनिकेत स्नेहाकडे पाहत, तुझं काय सुरू आहे? स्नेहा नाराज होते. तिचे बाबा तिच्याकडे पाहतात आणि अनिकेतकडे पाहत, अनिकेत, स्नेहा आता आमच्या घरीच राहते. ते तिच्या आणि तिच्या नवऱ्याचं काही जमायचं नाही, मग ते वेगळे झालेत. त्यांचं बोलणं ऐकून अनिकेतला धक्का बसतो. तोच कोमल त्यांच्यासाठी खायला घेऊन येते. कोमल शांतपणे त्यांचं बोलणं ऐकत होती. अगं मग तू दुसरं लग्न का नाही केलंस? स्नेहा हसून, केलं असतं पण अजून तुझ्यासारखं कोणी भेटलं नाही. अनिकेत हसत, तू शोधत राहा, भेटेल तुला पण. स्नेहा हसत, हो तेच करावं लागेल आता. कोमलला स्नेहाचा राग येतो पण ती शांत असते. तोच अनिकेत त्यांची ओळख कोमलसोबत करून देतो. कोमल पण हसून त्यांना हॅलो म्हणते. स्नेहा तर तिच्याकडे पाहतच राहते आणि मनात म्हणते, खरंच किती सुंदर आहे ही. काही वेळ गप्पा मारून ते जायला निघतात. जाताना स्नेहा अनिकेतकडे पाहत, मला माझ्या प्रोजेक्टमध्ये काही प्रॉब्लेम आला तर मी तुला कॉल करेल. अनिकेत हसून, हो नक्की. स्नेहा जाताना अनिकेतला मिठी मारून बाय बोलते. ते बघून कोमलला खूप त्रास होतो. ते गेल्यानंतर अनिकेत पण ऑफिसला निघून जातो. इकडे मोहन काका आणि अशोक काका कोमलबद्दल विचार करत असतात. ते म्हणजे स्नेहाने अनिकेतला मिठी मारल्यानंतर कोमलला त्रास झाला हे त्यांच्या नजरेला बरोबर दिसले होते. कोमल पण पूर्ण दिवसात स्नेहाबद्दल विचार करत असते.
तिचं मन आज कुठल्याच कामात लागत नव्हतं. ती आजींजवळ जाते आणि गप्पा मारत असते. गप्पा मारण्यात एवढं गुंग असतात की संध्याकाळ कधी होते त्यांना कळतच नाही. कोमल घाईघाईमध्ये जेवण बनवते. सगळे मस्त जेवणावर ताव मारतात आणि आपापल्या रूममध्ये निघून जातात. अनिकेतला काम असतं म्हणून तो लॅपटॉप ओपन करून चेक करत असतो. कोमल पण फ्रेश होऊन बेडवर झोपते, पण त्याच्याकडे पाठ करून झोपते. तो तिच्याकडे पाहतो. त्याला वाटतं कदाचित दमली असेल म्हणून झोपली असेल, पण खरं तर ती जागी असते आणि स्नेहाचा विचार करत असते. काही केल्या तिला झोप लागत नाही. ती उठून बसते आणि अनिकेतकडे पाहते. त्याचं लक्ष पण तिच्याकडे जातं. तो तिच्याकडे पाहत, काय झालं कोमल, कसला विचार करते आहे? नाही, काही नाही. अगं बोल, असं मनात नको ठेवूस. अहो ही स्नेहा, मला तिच्याबद्दल जाणून घ्यायचं आहे. म्हणजे बघा, एवढ्या लवकर ती आणि तिचा नवरा कसे वेगळे झाले ना? त्यांनी वेगळं होण्याच्या आधी विचार करायला हवा होता ना? कोमल, तू जे बोलते ते अगदी बरोबर बोलते. पण जर त्यांच्या नात्यात विश्वास, एकमेकांबद्दल प्रेम नसेल तर वेगळे होण्याला काहीच प्रॉब्लेम नाही ना? आणि लग्न झालं म्हणजे सगळं पूर्ण झालं असं नसतं ना? किती जबाबदाऱ्या असतात, सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं. अनिकेतचं बोलणं कोमल शांतपणे ऐकत होती. त्याचं बोलून झालं तसं ती काही न बोलता पुन्हा बेडवर आडवी झाली. खरं तर बोलत आहे हे, जेव्हा आमचं लग्न झालं तेव्हा कदाचित यांना पण लग्न करायचं नसेल, पण यांनी आईच्या सांगण्यावरून लग्न केले म्हणून हे पण निभावत असतील. म्हणजे पुढे जाऊन आमच्यात काही झालं तर हे पण मला एकटीला सोडणार का? इकडे अशोक आणि मोहन बाहेर गार्डनमध्ये येतात. अशोक मोहनकडे पाहत, काय काम आहे एवढ्या रात्री मला इथे का बोलावले? अरे काम आपल्याच फायद्याचं आहे म्हणून इथे बोलावले तुला. तुला आपला फायदा व्हावा असं वाटत नाही का? अशोक डोकं खाजवत, ते कसं? अरे बघ, आता वैभव, भरत आणि तेजस अनिकेतच्या ऑफिसमध्ये जातात आणि तुला माहितीच आहे ते पाटील किती मोठे आहे ते. आणि त्यांची मुलगी स्नेहा, तिचं तर आपल्या अनिकेत सोबत आधी लग्न ठरलं होतं. आता त्यांचाच फायदा घेऊन आपण पुन्हा त्या दोघांचं लग्न लावून द्यायचं. अरे दादा, तुला वेड लागला आहे का? तू काय बोलतोय याचं तरी तुला भान आहे का? आपल्या अनिकेतचं लग्न झालं आहे. हा मग काय झाले, लग्न तर त्या स्नेहाचे पण झाले होते ना? मग आता झाली ना वेगळी तिच्या नवऱ्यापासून. तसंच अनिकेतच्या बाबतीत घडवून आणले तर? अशोकला ऐकून धक्का बसतो. पण दादा, मला नाही वाटत अनिकेत कोमलला त्याच्यापासून दूर करेल म्हणून, कारण मला वाटतं अनिकेतला कोमल आवडते. अरे त्याचं सोड, पण आपण कोमलला काही सांगितले आणि तिला जर अनिकेतसोबत राहायचं नसेल तर? दादा, तू काय बोलतोय ना माझ्या डोक्यावरून जाताय. अशोक, तू जास्त विचार करू नकोस. आता मी जे करेल ते फक्त पाहत राहा. आणि मोहन निघून जातो. इकडे अशोक डोकं खाजवत, हा काय करेल याचं यालाच माहिती. आणि तो पण निघून जातो. सकाळी कोमल तिचं आवरून खाली येते. देवपूजा करते. आज देवकीताई आणि महेशदादा गावाकडे जात होते. कोमल त्यांना मदत करत होती सामान आवरायला. कोमल किचनमध्ये असते. ती एकटीच आहे हे बघून मोहनकाका तिच्याजवळ येतात. तिच्यासोबत आनंदाने, कोमल, तू सगळ्या गोष्टींप्रमाणे किचन पण खूप चांगल्या प्रकारे सजवले आहे. कोमल हसून thank you काका म्हणते.
काका तिला जुन्या गोष्टी सांगतात. अनिकेतने सगळ्यांचा विचार करून हा बंगलोचा प्लॅन काढला आहे. तुझ्या आधी त्याचं लग्न स्नेहासोबत ठरले होते. पण बरेच झाले तिच्यासोबत लग्न झाले नाही. काकांच्या तोंडून स्नेहाबद्दल ऐकून कोमलला राग येतो. खरं तर स्नेहाला अनिकेत खूप आवडत होता. तिचं खूप प्रेम होतं अनिकेतवर. ती काकांकडे पाहत, पण काका दोघांचं लग्न आजोबांनी ठरवलं होतं ना? मग ते लग्नाच्या आधीपासून एकमेकांना कसे ओळखायचे? तिचं बोलणं ऐकून मोहनकाका एकदम शांत होतात. मनात विचार करत, म्हणजे हिला माहिती आहे. आणि नंतर विचार करून, हो आजोबांनी ठरवलं होतं त्यांचं लग्न. पण अनिकेतला तेव्हा स्नेहा खूप आवडली होती. पण नंतर हे सगळं घडलं आणि स्नेहा आणि त्याचं नातं तिथेच संपलं. त्यानंतर अनिकेतला कोणीही समजून घेतलं नाही. खरं तर त्या बिचाऱ्याची काही चूक नसताना त्याला शिक्षा मिळाली. त्यांचं बोलणं ऐकून कोमलला वाईट वाटतं हे काकांच्या लक्षात येतं. पण त्यांची बाजू सावरत ते, आम्हाला आनंद आहे तुझं आणि अनिकेतचं लग्न झालं. मगासपासून त्यांचं बोलणं रागिणी ऐकत होती. काका तिथून निघून गेले. पण इकडे कोमलचे डोळे काठोकाठ भरून आले. इकडे रागिणी विचार करत, म्हणजे अनिकेतला स्नेहा पण आवडत होती तर. रागिणी तिच्या रूममध्ये निघून जाते. वैभव ऑफिसला जायची तयारी करत असतो. रागिणी रूममध्ये येऊन शांतपणे बेडवर बसते. जवळजवळ 10 मिनिट होतात तरी ती एक शब्द बोलत नाही. म्हणून वैभव तिच्याकडे पाहतो आणि तिला आवाज देतो. पण तिचं लक्ष नसतं. तो तिच्याजवळ जाऊन तिला हलवत रागिणी रागिणी असा आवाज देतो. तशी ती भानावर येते. अहो मी काही विचारले तर सांगाल का? हां विचार न. ते अनिकेत आणि काल त्या स्नेहा पाटील आल्या होत्या त्या दोघांचं लग्न ठरलं होतं ना? नाही म्हणजे त्यांचं प्रेम होतं का एकमेकांवर? वैभव हसत, नाही गं रागिणी, हे लग्न तर आजोबांनी ठरवलं होतं. पण प्रेम कसं असेल दोघांचं? आणि लग्न ठरल्यानंतर पण ते कधीच एकमेकांना भेटत नव्हते. आपला अनिकेत सतत त्याच्या कामात व्यस्त राहायचा. वैभव रागिणीकडे पाहत, काय गं तू आज का विचारतेय त्या स्नेहाबद्दल? रागिणी गोंधळून वैभवकडे पाहत, नाही काही नाही. बाबांच्या डोक्यात काहीतरी नवीन प्लॅन तर नसेल ना? आणि रागिणी, खरं तर त्या स्नेहाच्या कंपनीपेक्षा आपल्या अनिकेतने त्याची कंपनी कुठल्या कुठे नेऊन ठेवली आहे. एका अर्थी बरं झालं त्या स्नेहाचं आणि माझ्या भावाचं लग्न नाही झालं ते. खरं तर ती दिसते अशी एवढी साधी नाही आहे, ती खूप चालू आहे. म्हणून तर आता पण एकटीच आहे. दुसऱ्या मुलासोबत लग्न करून ही काही महिन्यातच वेगळी झाली. आता वैभवचं बोलणं ऐकून रागिणीला पण असं वाटतं की एका अर्थी अनिकेतचं लग्न नाही झालं ते बरं झालं. पण आमच्या बाबांच्या डोक्यात काय प्लॅन सुरू आहे ते शोधायला हवं. नाही म्हणजे ते ज्या प्रकारे कोमलसोबत बोलत होते त्यांच्या बोलण्यावरून तरी असे वाटत होते की कोमल त्यांना या घरात नको आहे. आणि मला तरी असं वाटत आहे आमच्या बाबांचा प्लॅन यावेळेला सक्सेस होणार नाही. कारण अनिकेत ज्या प्रकारे कोमलची काळजी घेतो त्या प्रकारे तो तिला सहजासहजी सोडणार नाही. अहो पण आपल्या बाबांच्या बोलण्यावरून वाटतं की त्यांना स्नेहा या घरची सून झालेली आवडली असती. वैभव तिच्याकडे पाहत, रागिणी तू कुणावर विश्वास ठेवते? ज्या माणसाने दुसऱ्यांच्या कंपनी स्वतःच्या नावावर केल्या त्यांचे विचार तुला कसे पटत आहे? आज जी कंपनी बाबा चालवत आहे ती फक्त महेश काकांच्या मेहनतीचे फळ आहे. आपले बाबा तर काही काम करत नाही. आयतं खायची सवय पडली आहे त्यांना. आता रागिणीला समजतं खरंच आहे, महेश काकांनी लक्ष दिलं नसतं तर आज कदाचित ती कंपनी बंद असती. कोमल तिच्या रूममध्ये येते. डोक्यात अजून पण काकांचं बोलणं फिरत होतं. अनिकेत बाथरूममध्ये असतो. कोमल गॅलरीमध्ये येऊन झाडांना पाणी देत असते, पण तिचं लक्ष अजिबात नसतं. खूप वाईट वाटत असतं तिला. ती आकाशात बघून, देवा हे सगळं काही माझ्या बाबतीत का होतं? आधी तू माझ्यापासून माझे आईबाबा तोडले, तेव्हापासून मी एकटी पडली आहे. नंतर काका काकूंचा त्रास, त्यानंतर लग्न झाले. तसं मला कुठल्याच प्रकारचा त्रास नाही. माझा नवरा खूप चांगला आहे, खूप समजूतदार आहे. मला पण समजून घेतो. मान्य आहे त्यांच्या मनाविरुद्ध लग्न झाले, पण ते कधी माझ्यासोबत वाईट वागले नाही आणि माझ्यावर नाही तर त्यांच्या पूर्ण फॅमिलीवर किती प्रेम आहे त्यांचं. देवा आता माझ्या आयुष्यात पुढे काय होणार आहे हे तुलाच माहिती. तोच अनिकेतला कुणाचा तरी फोन येतो, पण तो आत असतो. कोमल फोन उचलायला जाणार तोच फोन कट होतो. ती जास्त विचार न करता खाली जायला निघते तर एकामागे एक मेसेज येतात. मेसेज स्नेहाचे असतात. ती अनिकेतचा मोबाईल घेऊन मेसेज वाचते. स्नेहाने त्याला एक ॲड्रेस पाठवलेला असतो आणि तिथे भेटायला बोलवलेलं असतं. ती फोन खाली ठेवणार तोच अनिकेत बाहेर येतो. काय गं, कुणाचा फोन होता? कोमल त्याच्याकडे रागाने पाहते आणि मोबाईल बेडवर ठेवून निघून जाते. अनिकेत विचार करत, कोमलला काय झालं? तो मोबाईल घेतो आणि पाहतो तर स्नेहाचा मेसेज असतो. त्याला हसू येतं. मॅडम चिडल्या कारण म्हणजे स्नेहाचे मेसेज वाचले वाटतं. कदाचित तिला त्रास झाला. अनिकेत हसत, आता मी पण तुझी मज्जा घेईल म्हणजे तू तुझं प्रेम व्यक्त करशील. खरंच हिला त्रास झाला म्हणजे हिला पण मी आवडतो का? म्हणजे स्नेहाचा मेसेज बघून तिला राग आला. म्हणजे तिला फक्त माझ्या आयुष्यात तीच पाहिजे आहे, बाकी कोणी नाही. अनिकेत हसत त्याच्या केसांमध्ये हात फिरवतो. आता तर मला असं काही करायला पाहिजे म्हणजे कोमल स्वतः माझ्याजवळ येईल. आणि तो त्याचं आवरायला लागतो. सगळे नाश्त्याला जमले होते. देवकीताई कोमल आणि रागिणीला सांगत असतात, नीट राहा, सगळ्यांची काळजी घ्या आणि आजी जे काही सांगतील ते पण ऐकत जा. कोमलच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसत असते. देवकीताई तिच्याकडे पाहत, कोमल काही झालं आहे का? नाही, तुझा चेहरा का उतरला आहे? कोमलला भरून येतं आणि ती रडायला लागते. तिला रडताना बघून मोहन काकांना खूप आनंद होतो. देवकीताई उठून तिच्याजवळ जातात आणि तिला मिठी मारत, बाळा काय झालं, का रडतेय? ती स्वतःला सावरत, ते माझी इच्छा होती तुम्ही पण आमच्यासोबत इथे राहावं. ते तुम्ही आज जाताय ना त्याचं मला खूप वाईट वाटत आहे. बाळा आम्ही काही दिवस इकडे आणि काही दिवस तिकडे राहणार आहेत आणि इथे आहेत ना तुझ्याजवळ सगळे, मग असं रडायचं नाही. चल हस बघू. तिला शांत करून त्या नाश्ता करायला बसतात. काही वेळाने आई-बाबा निघून जातात. त्यानंतर बाकी सगळे पण ऑफिसला निघून जातात. इकडे कोमल बेडवर पडून अनिकेत आणि स्नेहाचा विचार करत असते. आज ती नाराज असल्यामुळे अनिकेतसोबत जास्त काही बोलत नाही आणि तशीच झोपून जाते. असाच एक आठवडा होऊन जातो. कोमल नॉर्मल राहण्याचा प्रयत्न करत असते, पण तिच्या मनात स्नेहाचे विचार चालू असतात. आज अनिकेत घरीच असतो, घरून काम करत असतो. स्नेहा त्याच्या ऑफिसला जाते. तिथे तिला समजतं अनिकेत आज घरून काम करत आहे. ती त्याच्या घरी येते. इकडे अनिकेतला चहा पाहिजे असतो म्हणून तो कोमलला सांगतो. स्नेहा घरी येते आणि शरद काकांना विचारून ती अनिकेतच्या रूममध्ये जाते.
स्नेहा त्याच्या बेडरूमच्या दरवाजाजवळ उभं राहून त्याला आवाज देते. अनिकेत तिच्याकडे पाहतो आणि विचार करतो, ही का आली आहे इथे? आणि तो हसून ये ना आत म्हणतो. तशी ती आत जाते. सॉरी ते मी अशी घरी आले, पण मला खूप महत्त्वाचं काम आहे तुझ्याकडे म्हणून मी डायरेक्ट तुझ्या रूममध्ये आले. स्नेहा त्याच्या खूप जवळ जाऊन बसते. तिच्या जवळ बसणं त्याला आवडत नाही. तो मोबाईल घेण्याचं नाटक करत तिच्यापासून थोडा दूर सरकतो. स्नेहा तिचा लॅपटॉप ओपन करून त्याला विचारत होती. अनिकेतचं कामावर खूप प्रेम असल्यामुळे तो मन लावून तिला सगळं एक्सप्लेन करत होता. स्नेहा पुन्हा त्याच्याजवळ सरकते. आता ती त्याच्या खूप जवळ असते. तिचा स्पर्श त्याला होत असतो. तोच कोमल चहा घेऊन आत येते आणि तिला एवढ्या जवळ बघून कोमलला खूप राग येतो. ती ट्रे जरा जोरात टीपॉयवर ठेवते. तशी स्नेहा कोमलकडे पाहते आणि हसून तिला हॅलो म्हणते. कोमल थोडं रागात हसत तिला हॅलो म्हणते. अरे तू कधी आली स्नेहा, नाहीतर मी येताना तुझ्यासाठी पण चहा नाहीतर काहीतरी खायला घेऊन आले असते. कोमल ज्या पद्धतीने स्नेहासोबत बोलत होती ते अनिकेतच्या लक्षात येतं. अगं सॉरी, ते मला खूप महत्त्वाचं काम होतं म्हणून मी डायरेक्ट इथे आले. कोमल रागाने अनिकेतकडे पाहते. तो काहीतरी बोलायचं म्हणून, अगं स्नेहासाठी पण काहीतरी खायला पाठवून दे. आता कोमलला अजूनच राग येतो आणि ती पाय आपटत खाली निघून जाते. रागाने शरद काकांना आवाज देते आणि सांगते, त्या मॅडम आल्या आहेत, त्यांना काहीतरी खायला घेऊन जा. कोमलला एवढ्या रागात बघून रागिणी तिच्याजवळ येऊन, काय झालं कोमल एवढं चिडायला? नाही काही नाही ताई. रागिणी तिचा हात हातात घेऊन, तुझ्या बहिणीला पण सांगणार नाही का आता? कोमल रागिणीकडे पाहत, ताई ते स्नेहा आली आहे. रागिणी इकडे तिकडे पाहत, कुठे आहे? कोमल नाराज होऊन, आमच्या बेडरूममध्ये. रागिणी कोमलकडे मोठे डोळे करून पाहत, तिची हिंमत कशी झाली तुमच्या बेडरूममध्ये जायची? ताई तिला प्रोजेक्टबद्दल काही प्रॉब्लेम आहे म्हणून आली आहे. हां ते ठीक आहे, आज तुमच्या बेडरूममध्ये गेली ते ठीक आहे, पण यापुढे तू लक्षात ठेव, असं कुणालाही तुमच्या रूममध्ये अजिबात जाऊ देऊ नकोस. कोमल मान हलवून हो म्हणते. तोच रागिणीला कुणाचा तरी फोन येतो म्हणून ती निघून जाते. कोमल विचार करत, मी कोण थांबवणारी ना, जर माझ्या नवऱ्याला ती बेडरूममध्ये आलेली चालत असेल तर. काही वेळाने स्नेहा निघून जाते. त्या रात्री पण कोमल अनिकेतसोबत बोलत नाही. दुसऱ्या दिवशी पण ती काहीच बोलत नाही. आज अनिकेत विचार करतो घरी लवकर जायचं आणि तो घरी जायला निघतो. कोमल गॅलरीमध्ये बसून विचार करत शांत बसलेली असते. तोच अनिकेत पण रूममध्ये येतो. त्याला ती रूममध्ये दिसत नाही म्हणून तो गॅलरीमध्ये जातो. तिथे त्याला कोमल दिसते. तिला तसं बघून त्याला खूप वाईट वाटतं. मागच्या काही दिवसांमध्ये मी कोमलसोबत मनमोकळेपणाने बोललोच नाही म्हणून कदाचित ही नाराज असेल. तो तिच्या शेजारच्या चेअरवर जाऊन बसतो आणि तिला आवाज देतो. ती त्याच्याकडे पाहत, अहो तुम्ही आलात, तुम्हाला काही हवं आहे का? मी घेऊन येते. आणि ती उठून जाणार तोच अनिकेत तिचा हात पकडून तिला चेअरवर बसवतो. कोमल त्याच्याकडे पाहायचं टाळत होती कारण तिला आता रडावंसं वाटत होतं म्हणून ती खाली पाहत होती. तिचा हात अजून पण अनिकेतच्या हातात असतो. तो तिच्याकडे पाहत, कोमल मला माहिती आहे काही दिवसांपासून आपण मनमोकळेपणाने एकमेकांशी नीट बोललो नाही. आज मी मुद्दाम तुझ्यासाठी घरी लवकर आलो आहे. आज मी तुला बाहेर घेऊन जाणार आहे. त्याचं बोलणं ऐकून कोमल चमकून त्याच्याकडे पाहते. तिला खूप आनंद झाला होता अनिकेत तिला बाहेर घेऊन जाणार आहे याचा.
ती त्याच्याकडे पाहत, पण तुम्ही मला कुठे घेऊन जाणार आहे? अनिकेत हसून, तुला कुठे जायचं आहे? कोमल हसून, तसं काही नाही, तुम्ही जिथे नेणार तिथे मी येईल. बरं चल, मी तुला लेकला घेऊन जातो. कोमल खूप हॅपी होते. अनिकेत तिच्या गालाला हात लावत, बरं चल आवर तुझं. कोमल मस्त स्माईल करते आणि तिचं आवरायला आत जाते. तोच तिला काहीतरी आठवतं आणि ती त्याच्याकडे पाहत, मी आलेच, आणि ती खाली निघून जाते. तिला हॅपी बघून अनिकेतला पण बरं वाटतं, पण तो विचार करतो, ही आवरायचं सोडून खाली का गेली? तो विचार करत असतो तोच ती मस्त चहा घेऊन येते आणि कप त्याच्या हातात देते. अनिकेत हसून, ओ म्हणजे ही चहासाठी खाली गेली होती तर. तो तिला thank you म्हणतो. कोमल पण तिचं आवरायला जाते. खरंच कोमल, तू किती काळजी घेते माझी, बरोबर माहिती असतं तुला ऑफिसवरून आल्या आल्या मला चहा नाहीतर कॉफी लागते ते. आणि तो हसत चहा पित असतो. ते दोघं त्याचं आवरून खाली येतात. इकडे हॉलमध्ये नम्रता, रागिणी आणि आजी गप्पा मारत असतात. ते दोघं आजीजवळ येत, आजी आम्ही दोघं बाहेर जातोय. आजी हसत, अरे जा ना. कोमल रागिणीकडे पाहत, बोलणार तोच रागिणी हसून, कोमल तू इथली अजिबात काळजी करू नकोस, मी आणि नम्रता आहे ना, आम्ही बघू. आणि हो, तुम्ही आज बाहेर जातच आहात तर अनिकेत कोमलला चांगल्या हॉटेलमध्ये घेऊन जा. तसं अनिकेतला मनातून आनंद होतो. खरं तर त्याला पण तिच्यासोबत बाहेर डिनर करायचं असतं, पण घरात सगळ्यांना वाईट वाटेल म्हणून तो बोलत नाही. पण रागिणीचं बोलणं ऐकून तो विचार करतो, आता तर मी माझ्या बायकोसोबत डिनर करेल. रागिणीचं बोलणं ऐकून नम्रता आणि आजी एकमेकांकडे पाहत, आज रागिणीला काय झालं आहे? नाही म्हणजे कोमल आणि अनिकेत बाहेर जाताय त्याचा तिला खूप आनंद झाला आहे. खरं तर रागिणीला पण स्नेहा या घरात नको आहे म्हणून ती अनिकेत आणि कोमलला जवळ आणायचा प्रयत्न करत आहे. आणि तिला माहिती होतं कोमल रागिणीचा किती विचार करते, किती काळजी घेते तिची, म्हणून रागिणी त्या दोघांना बाहेर पाठवते. पुढील भागात बघूया अनिकेत आणि कोमल त्याचं प्रेम व्यक्त करतील का? आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi story चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.